नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. तर माझ्या मैत्रिणीच्या घरी आहे आज पूजा सत्यनारायणाची, म्हणजे तिने नवीन घर बांधलं आहे, तर त्या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा, गृहप्रवेश वगैरे सगळं होतं. सो त्यामुळे मग आता काय केलं आहे की सकाळी सकाळी मला तिला पूजेसाठी शिरा बनवून द्यायचा आहे. अद्वैत रेडी झाला आहे त्याच्या स्कूलमध्ये असणाऱ्या गणेश फेस्टिवलसाठी. तर मी क्लासवरून आल्यानंतर ना पटकन पीठ मळलं, त्यानंतर ना अद्वैतला एक रोल करून खायला दिला. रोल दिला म्हणजे कसं तो पटकन फिनिश करतो, त्याच्याकडे लक्ष द्यायची मला गरज पडत नाही. त्याला पण रोल फार छान आवडला. त्यानंतर ना केली त्याची डब्याची तयारी, कारण त्याला जायचं होतं स्कूलला. आता तो स्कूलला गेल्यानंतर ना सुरुवात झाली आता प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी. त्यासाठी मी 4 ते 5 केळी घेतली होती. त्यानंतर साखर, तूप, रवा हे सगळं समप्रमाणात घेतलं. आणि त्यानंतरनं मी थोडंसं आपलं इलायची वगैरे हे सुद्धा काय केलं की कुटून व्यवस्थित ठेवलं होतं अगोदरच. आता ना आज घाई अशी आहे की क्लासवरून आली आहे, पण मला पुन्हा क्लासला जायचं आहे आणि क्लासला जाण्या अगोदर मला थोडंसं मार्केटलाही जायचं आहे, कारण उद्या आपला गणेश फेस्टिवलमध्ये जो सोसायटीमध्ये फूड स्टॉल असतो तो नेहमीप्रमाणे दरवर्षीसारखा आपला स्टॉल आहे. तर त्याच्यासाठी आज मला ताजा भाजीपाला पण आणायचा, त्यामुळं फार जास्त गडबड होते. मैत्रिणींना मी 9:30चा टाईम दिलेला आहे, मला अर्धा तासात आता पटकन शिरा करून खाली जाणं मस्ट आहे. चला तर पटापट आता शिराला सुरुवात करूया. मस्तपैकी मोठं पातेलं घेतलं आहे, कारण शिऱ्यामध्ये दूध वगैरे गेल्यानंतर ना भरपूर रवा फुलतो, त्यामुळं मोठंच पातेलं ठेवलं आहे की हलवायला अडचण होऊ नये यासाठी. तर आपण सगळं सेम प्रमाणामध्ये घेतो आहे. मी पाऊण पाऊण किलोमध्ये सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात अगोदर काय करूयात, मस्तपैकी तूप फोडूयात आणि ह्याच्यामध्ये मेल्ट होण्यासाठी टाकूयात. आता मीन वाईल जोपर्यंत हे गरम होतं, मी तुम्हाला अगोदरच दाखवलं माझं स्वयंपाक होस्तोवर मी दूध चांगलं गरम करून घेतलं होतं, कारण मला गरम दूध वापरायचं असतं शिरा करताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण कट करून ठेवले. त्यानंतर विलायची पावडर आपण रेडी करून ठेवली साखर घालून, जेणेकरून हातासरशी पटकन मला ह्या गोष्टी होतील. आणि मला पटापट आता शिरा रेडी करायचा आहे आणि त्यानंतर पळायचं आहे मार्केटला. आता आपला फूड स्टॉलचा पण ब्लॉग मी प्रयत्न करेल टाकायचा, कारण त्या दिवशी भयंकर काम असतं, मला माहिती नाही मला तो शूट करता येईल की नाही, पण मी प्रयत्न करेल. हां, तर मी काय म्हटलं होतं की सगळ्या गोष्टी आपण पाऊण पाऊण किलोच्या प्रमाणात घेतल्या आहेत. तर तूप मात्र त्यांना थोडंसं कमी हवं होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यात थोडंसं तूप कमी टाकलं आहे. अजून मी ॲड करणार आहे थोडंसं वरून, पण हे पूर्ण पाऊण किलो असं जाणार नाही आहे, त्यामध्ये थोडंसं मी एक 200 ग्राम वगैरे कमी टाकेल, कारण त्यांची तशी डिमांड आहे की थोडंसं तूप कमी हवं आहे. सो चला मग त्या पद्धतीने बनवूयात. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे प्रसादाचा शिरा बनवत असताना जो रवा तुम्ही आणणार आहात तो जाडा रवा आणायचा, त्याने शिरा मस्त असा छान भुरभुरीत होतो. मला तर तसाच आवडतो, कारण तुम्ही बारीक जर रवा आणला ना टेस्ट सेम लागते, पण त्याचं काय होतं ना की तो शिरा थोडासा चिकट होतो. हे बघा आपल्या दुधांना आता छान उकळी आलेली, दूध भरपूर लागतं आपल्याला शिरा करताना. चला तर आता जे प्रमाण आपण बाहेरून मोजून आणलं होतं, पण मला तुपाचं जे प्रमाण होतं, त्यानंतर रव्याचं प्रमाण होतं, साखरेचं प्रमाण होतं, हे तर माहिती होतं, पण मला दूध किती घालायचं हे प्रमाण मला व्यवस्थित कळावं यासाठी मी साखर आणि रवा ह्या सगळ्या गोष्टी वाटीने मोजून घेतल्या, कारण मला त्याच प्रमाणामध्ये दूध ॲड करायचं होतं. आता जर मी 1 वाटी साखर आणि 1 वाटी रवा, 1 वाटी तूप असं घेत असेल तर त्यावेळेस मी जवळपास 3 वाटी दूध घालते. मग 3 वाटी पूर्ण दूध घालायचं का, तर नाही, अर्ध 1.5 वाटी पाणी, 1.5 वाटी दूध असंही तुम्ही घालू शकतात, पण पूर्ण दूध घालते मी आणि त्याच्यामुळे जो आपला शिरा आहे तो एकदम सुंदर होतो टेस्टला. चला बघा, तुम्ही बघितलं असेल खूप मोठी वाटी आहे, 0.75 किलो रवा त्यात बरोबर बसला, तर तो मी व्यवस्थित ॲड केला आपल्या पातेल्यामध्ये. आता हा रवा मी अगोदर निसून टिपून ठेवला होता, फक्त मी त्याला भाजलेला नाही आहे, आता कच्चाच आपण तो तुपामध्ये परतणार आहोत. चला तर मग मंडळी आता घाई करायला लागणार आहे, पटापट पटापट गोष्टी करूयात. 1 वाटी रवा गेला आहे, आता वरचा राहिलेला थोडासा जो रवा होता 0.75 किलोतला तो मी ॲड केला, म्हणजे जवळपास आता मी 1.5 वाटी रवा ॲड केलेला आहे. तूपही मी प्रमाणात टाकले, वरचं थोडंसं जे तूप आहे ते मी लास्टला ॲड करणार आहे. आता मस्तपैकी ह्या तुपामध्ये काय करायचं आहे, आपल्याला रवा छान फुलवून घ्यायचा आहे, त्याला छान पद्धतीने हलवायचा आहे. एकदा का रवा छान फुलला की त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ड्रायफ्रूट्स आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड करूयात केळी. चला तर आता रवा छान पद्धतीने मला फुललेला दिसतोय, आता त्यामध्ये आपण ॲड करूयात ड्रायफ्रूट्स आणि मग केळी. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स बदाम वगैरे मी कट करून ठेवले होते, ते अगोदर मी याच्यामध्ये टाकले, जेणेकरून आपला रवा छान परतला गेलेला आहे, त्याच्यासोबतच ड्रायफ्रूट्स पण छान पद्धतीने परतले जातील, त्यामुळे मी ते सुरुवातीलाच ॲड करते. तुपात छान पद्धतीने त्याला आपण परतलं की ड्रायफ्रूटची टेस्टसुद्धा छान येते. चला आता ड्रायफ्रूट्स ॲड करून झालेले आहेत. आता ड्रायफ्रूट्स ॲड करून झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये मेन गोष्ट टाकूयात केळी. मी केळी अगोदरच करताना टाकते, कारण लास्टनी जर आपण केळी ॲड केली ना तर ती काळी पडते. सो केळी आधीच टाकली, ती तुपामध्ये छान परतली गेली. 2 दिवस जरी तुमचा शिरा राहिला किंवा त्याही वर राहिला तरीसुद्धा ती अजून छान मुरत चालते आणि अजून छान लागत चालतो तो शिरा, आणि ते तरीही तुमचा शिरा अजिबातही काळा पडणार नाही. त्यामुळे ह्या स्टेजला आपल्याला त्याच्यामध्ये केळी ॲड करायची आहे. केळी ॲड करण्या अगोदर तुम्हाला मी जवळून एकदा दाखवते. हे बघा, या पद्धतीने रव्याने सगळं तूप पिलेलं आहे आणि छान पद्धतीने ड्रायफ्रूट्स पण आपले परतले गेलेले आहेत. तर आता आपण यावेळी त्याच्यात केळी काय करूयात, ॲड करूयात. मस्तपैकी आता रवा आपला भाजला गेलेला आहे तुपामध्ये. आता जसं जसं ह्याच्यात वस्तू ॲड होत चालतील तर तो फुलत जाईल, जितकं दूध घेईल तितका छान पद्धतीने तो रवा फुलेल. मी जवळपास 4 ते 4.5 केळी मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे, छोटे छोटे त्याचे पीसेस करून, आणि जसं ते शिजेल आता केळ तर त्या पद्धतीने ते मेल्ट होत चालेल. आपल्यालाही त्याला रवा हलवताना त्यासोबत केळीलासुद्धा अजून जास्त जितकं बारीक करता येईल तेवढं आपण करणार आहोत चमच्याच्या हेल्पने.
अर्धा किलो आपण तूप तर ऑलरेडी टाकलं होतं जवळपास आणि पाऊण पाऊण किलो साखर वगैरे होतं, ते जे थोडंसं टाकायचं राहिलं होतं ते आता तुम्ही बघितलं की मी वरून ॲड केलं. एक्झॅक्ट पाऊण किलो नाही केलं, पण लागणार आहे तूप हे अंदाजा घेऊन मी आपलं घरचं थोडं तूप त्यामध्ये ॲड केलं. आता छान पद्धतीने ह्या गोष्टी परतून घेऊयात. केळी झालं, त्यानंतर रवा झालं, ड्रायफ्रूट झालं. मीनवाईल मी ते जे कटिंग करते आहे याच्यामुळं काय होतं आहे की केळी स्मॅश होती आणि ती छान पद्धतीने त्याच्यात मिक्स होती. आता तुम्हाला एकदा मी जवळून दाखवते की केळं ॲड केल्यानंतरची काय स्थिती आहे. तर बघा या पद्धतीने केळीचे छोटेफार कुठे कुठे लम्स दिसत आहेत, पण ते जसं जसं मी दूध ॲड करून हलवेल तसं तसं ते निघून जातात. चला या पद्धतीने आता केळी पण बारीक करून झाली आहे आपली. आता ह्याच्यावर काय करूया, थोडा वेळ झाकण ठेवूया. 1-2 मिनिट फक्त मी त्याच्यावर छान पद्धतीने झाकण ठेवलं आहे. त्यानंतर मी इकडे आपलं जे दूध गरम करून ठेवलं होतं तर ते सुद्धा मी प्रमाणात मोजून घेते आहे. एकदा का दूध मोजून घेतलं की त्यानंतर मी ॲड करणार आहे. आता जवळपास मी 1.5 वाटी रवा त्यामध्ये ॲड केला होता, तर एका वाटीला 3 वाटी इतकं मी दूध त्याच्यामध्ये ॲड करते. चला आता 2-3 मिनटं झालेली आहे. हे बघा केळीसुद्धा आता बऱ्यापैकी त्याच्यात व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता रवा आपल्याला सुट्टा दिसतोय. छान पद्धतीने ह्याच्यात आपण गरमागरम दूध टाकलं की त्यानंतरनं रवा फुलेल. आता तुम्ही म्हणाल मग साखर केव्हा टाकायची? साखर मी सगळ्यात शेवटी टाकते, कारण दूध घेऊन रवा पूर्णपणे फुलला की त्यानंतर जेव्हा आपण साखर टाकतो पुन्हा त्या रव्याला पाणी सुटतं, त्यामुळं मग साखर मी एंडला ॲड करते आणि त्यानंतरनं मग आपण इलायची पूड वगैरे ह्याच्यात ॲड करूयात. आता 2 ते 3 मिनटं झाकून ठेवल्यानंतरनं जेव्हा तुम्ही प्रमाणात तूप वगैरे घालता तर ह्या स्टेजला छान असं कडेला तूप सुटलेलं असतं, पण आपल्याला आज कमी तुपाचा शिरा करायचा होता, त्यामुळं मग मी तूप थोडंसं कमी टाकलं. चला आता मी मोजून याच्यामध्ये 3 वाटी पहिल्या एका वाटी रव्यासाठी ॲड करते आहे. नंतर त्या अर्ध्या वाटीसाठी आपण पुन्हा 1 वाटी त्यामध्ये दूध ॲड करणार आहोत. दूध हे गरमच टाकायचं आहे, जास्त थंड दूध टाकायचं नाही आहे. पाणी टाकणार असाल तरीही गरम करून टाका आणि दोन्ही मिक्स करणार असाल तर पाणी आणि दूध एकत्र गरम करावं आणि त्यानंतरच तुम्ही प्रमाणामध्ये ते टाकावं. प्रसादाच्या शिऱ्याला सगळं प्रमाण योग्य प्रमाणात फिट बसलं तर तो शिरा एकदम मस्त होतो. हां, तुम्हाला जर फ्लेवरसाठी केशर वगैरे आवडत असेल तर थोडंसं दुधात केशरच्या काड्या भिजत घालायच्या आणि वरून शिरा झाल्यानंतर ना फिरवायच्या आणि मिक्स करून घ्यायचं, तर छान असा केशरचासुद्धा फ्लेवर येतो. पण मला मात्र केळीचा फ्लेवर फार जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी केशर याच्यामध्ये ॲड करत नाही, कारण तो जो केळीचा प्रसादाचा शिरा आहे ना तो तसाच खाण्यात जी मजा आहे ना ती काहीतरी वेगळीच आहे. त्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्या गोष्टी ॲड करण्याच्या भानगडीत पडत नाही. जो केळीचा फ्लेवर आहे ना बनानाचा, तोच मला आवडतो. चला तर अशा पद्धतीने दूधही आपण काय केलेलं आहे, ॲड करून घेतलेलं आहे. मोजून व्यवस्थित प्रमाणामध्ये आपण दूध आपल्या शिऱ्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता दूध ॲड करून झाल्यानंतर याला छान पद्धतीने मिक्स करून घेते. आता मिक्स करून झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीची स्थिती आहे. आता सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की हे मिश्रण खूप पातळ झालं आहे, पण अजून रवा ते सगळं दूध पिऊन घेणार आहे, तर थोडंसं वाट बघायची, छान पद्धतीने हलवून घ्यायचं. त्यानंतर ना पुन्हा त्याला थोडंसं शिजू द्यायचं. ही सगळी प्रोसेस एकदम बारीक गॅसवर चालू आहे. हे बघा भरपूर प्रमाणात रव्याने दूध घेतलेलं आहे.
रवा आता घट्टसर होत चाललेला आहे. आता मस्तपैकी काय करूयात, वाट बघूयात अजून छान असा रवा फुलण्याची. आणि एकदा का रवा फुलला की त्यानंतर पुढची प्रोसेस. पुन्हा एकदा आता मी झाकून ठेवते आहे. दूध ॲड केल्यानंतर छान पद्धतीने हलवल्यानंतर किमान आपल्याला 6 ते 7 मिनटं घड्याळी हे पुन्हा झाकून ठेवायचं आहे. ह्या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये मी 3 वेळेस ह्या गोष्टी झाकून ठेवते. सगळ्यात पहिल्यांदा आपण केळ वगैरे ॲड केल्यानंतरनं, दुसऱ्यांदा दूध ॲड केल्यानंतरनं आणि तिसऱ्यांदा साखर ॲड केल्यानंतरनं. प्रत्येक वेळी किती मिनटं झाकून ठेवायचं याचं योग्य प्रमाण किंवा योग्य वेळसुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. सो आता आपण याला एक 6 ते 7 मिनटं मी त्याला व्यवस्थित झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते जे दूध आहे त्या रव्यामध्ये छान पद्धतीने मिक्स होईल, रवा अजून छान फुलून वर येईल. हे बघा, आता 6-7 मिनटानंतर मी तुम्हाला ही सिच्युएशन दाखवते. मस्त असा रवा फुललेला आहे, पूर्ण दूध त्या रव्याने पिऊन घेतलेलं आहे, कुठेही पातळ मिश्रण आपल्याला दिसत नाही आहे. आता या स्टेजला पुन्हा एकदा हलवून घेते आणि त्यानंतर आपण याच्यात प्रमाणात साखर घालूयात. आता साखरेने होणार काय की साखरेला सुद्धा पाणी सुटणार आहे. सो त्यावेळेससुद्धा थोडंसं तुम्हाला असं वाटेल की शिरा पातळ झाला आहे, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याला पुन्हा झाकून ठेवल्यानंतर ते जे साखरेने सोडलेलं पाणी आहे ते सुद्धा रवा ॲब्झॉर्ब करून घेणार आहे. सो त्यामुळे आपल्याला प्रमाण फक्त माहीत असणं गरजेचं आहे की किती प्रमाणात आपल्याला गोष्टी वापरायच्यात आणि किती वेळ आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. जवळपास मी 1.5 वाटी रवा घेतला होता, तर मोजून त्याच वाटीने मी 1.5 वाटी साखरसुद्धा ॲड करते आहे. एकदा का साखर ॲड करून झाली की मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि हलवून झाल्यानंतर पुन्हा आपण त्याला झाकण ठेवणार आहोत. हे बघा, तशी माझा चहा उकळतोय. सकाळची गेलेली मी, आत्ता मला चहा नशीब होतोय. अद्वैत खाऊन गेला आहे, त्याचे वडील खाऊन गेलेले आहेत, आता ते डबे घेऊन गेलेले आहेत, ते येतील त्यांच्या टायमिंगला. आता मला पळायचं आहे आपलं मटेरियल आणण्यासाठी मार्केटला, मेन मार्केटला. पनीर आणायचं आहे, दही आणायचं आहे, खूप साऱ्या भाजीपाला आणायच्या आहेत. पनीर काठी रोल आणि उकडीचे मोदक हा आपला मेनू असणार आहे आपल्या गणेश फेस्टिवलसाठी सोसायटीमध्ये लागणाऱ्या स्टॉलसाठी. तर आज सामान आणायचं आहे, उद्या पुन्हा स्टॉल आहे. सो 2-3 दिवस असं झालं की पूर्ण घाईघाईतच गेले. तुम्ही बघितलंय की एक दिवस आपल्याकडे सत्यनारायण होतं लास्टच्या दिवशी. हा व्हिडिओ मी थोडासा लेट टाकते आहे, पण जसे गणपती बाप्पा आले तशी घरात फक्त लगबग चालू आहे माझ्या मागे. घरचेही कामं करायचे आहेत आणि बाहेरचे पण. पण ह्याच्यातच तर मजा आहे. यातून वेळ काढून डान्स प्रॅक्टिस पॉसिबल केली मी. माझ्या मैत्रिणींमुळं मला ते शक्य झालं. मी तर ऑलरेडी नाहीच म्हणत होते, पण त्यांनी खूप मला फोर्स केल्यामुळं आणि माझ्या टायमिंगनुसार त्यांनी ॲडजस्ट केल्यामुळं छान अशी डान्सची प्रॅक्टिस झाली. डान्सचा परफॉर्मन्ससुद्धा झाला आमचा खाली. रोज मला संध्याकाळी यायला लेट होतो माझ्या क्लासेसमुळं, त्यामुळं मी गणेश फेस्टिवलचे खालचे प्रोग्राम मी एन्जॉय करू शकत नाही किंवा मी कुठल्याच प्रोग्रामला नव्हते. पण किमान फूड फेस्टिवल आणि त्या दिवशी जे डान्स परफॉर्मन्सेस होते त्या 2 दिवशी मला खाली जाता आलं, त्यातच त्याचा मला जास्त आनंद वाटतो आहे. चला तर अशा पद्धतीने आता साखर मी मिक्स करून घेतली आहे व्यवस्थित, तुम्हालाही दिसत असेल. आता ही साखर पाणी सोडणार, हाच रवा पुन्हा थोडासा सैल होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा तो घट्ट होईल. सो सैल झाला तरी जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त खालून हलवत राहायचं आहे. खालच्या साईडला शिरा लागण्याची शक्यता असते, म्हणून जितकं होता येईल तेवढं खालून हात घालून तो शिरा आपल्याला हलवायचा आहे, जेणेकरून खालच्या पातेल्याच्या ह्याला बुडाला तो शिरा चिटकणार नाही. वरवर जर हलवलं तर शिरा नक्की खाली लागण्याची शक्यता असते. छान पद्धतीने हलवलं आहे. आता ही उरलेली वाटीतली साखर पण याच्यात टाकून देते आणि मस्तपैकी परत झाकण मारूयात आणि वाट बघूयात आपला शिरा रेडी होण्याची. आत्ताच वास सुटायला सुरुवात झालेली आहे, अजून तर आपण त्याच्यामध्ये इलायची पावडरसुद्धा ॲड केलेली नाही आहे मंडळी, पण केळीचा काय वास येतोय ना, एकदम अप्रतिम वास येतोय. आता मी तुम्हाला दाखवूही शकत नाही की कशा पद्धतीने शिरा झाला आहे तो. तर आता माझ्या मैत्रिणीची पूजा चालू होणार होती 9:30-10च्या दरम्यान, तर तिला जातानाच हा शिरा घेऊन जायचा होता. तर म्हटलं आपल्यामुळे लेट नको, मला मार्केटला लेट होऊ शकतो, त्यामुळे मी जातानाच हा शिरा बनवून गेले. आता साखर टाकल्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी पुन्हा एकदा झाकण ठेवलेलं आहे. झाकण मी 8 मिनिटासाठी ठेवलेलं आहे. ह्या 8 मिनिटात जर तुम्हाला वाटत असेल की मी एकदा चेक केलं पाहिजे, तर 3-4 मिनिटानंतर झाकण काढून हलवून पुन्हा 4 मिनिटासाठी तुम्ही झाकून ठेवू शकतात, पण 8 मिनिटं आपल्याला ते झाकायचं आहे. चला या पद्धतीने आता जसं जसं हे झाकतंय किंवा हे होतंय आपलं मिश्रण व्यवस्थित रेडी शिऱ्याचं, तोपर्यंत झटकीपट चहा पिऊन घेते, कारण आता पोटात जर काहीच गेलं नाही तर मग कसं मी मार्केटमध्ये त्या फिरणार. एक तर मार्केटला भयंकर गर्दी असते. तर पटकन आता नाश्ता करते, तोपर्यंत आपला शिरा पण रेडी होईल. आणि जोपर्यंत शिरा रेडी होत नाही तोपर्यंत माझा जीव काही भांड्यात पडणार नाही, कारण मी कमिटमेंट दिली होती की मी सकाळी तुला 9:30पर्यंत शिरा रेडी करून देईल. आणि मला जर कोणाला मी कमिटमेंट केली आणि ती पूर्ण नाही केली ना तर मला फार वाईट वाटतं, त्यामुळे मग आता ही कमिटमेंट पाळायचीच आहे. चला तर अशा पद्धतीने टाईम झाला, झटकीपट मी झाकण बाजूला काढलं, त्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर ॲड केली आणि आता मस्तपैकी ह्याला हलवून घेते. ऑलमोस्ट शिरा रेडी झालेला आहे, फक्त 1-2 मिनटासाठी आता बारीक गॅसवर आपल्याला त्याला हलवायचं आहे. आणि शिरा रेडी झाल्यानंतर ना मला लक्षात आलं प्रसादाचा शिरा आहे म्हटल्यावर याच्यावर तुळशीपत्र वाहिल्याशिवाय कसं होणार. मस्त असं तुळशीपत्र त्याच्यावर वाहिलं मग आणि माझा शिरा मी रेडी करून ठेवला. तिला 10 वाजता न्यायचा होता पण शार्प 9:30ला मी शिरा रेडी करून ठेवला. त्यानंतर मी निघाले आता मार्केटला जाण्यासाठी. मंडळी, शिराची रेसिपी आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आता मी माझ्या मैत्रिणींसोबत चाललेले आहे भाजीपाला आणण्यासाठी.
आम्ही चाललेलो आहोत पाषाण मार्केटला. मला वाटलं होतं की मी तुमच्यासोबत मार्केटचा व्हिडिओसुद्धा शेअर करेल, पण भयंकर गर्दी आणि घाई होती आणि खूप सारं सामान आम्हाला आणायचं होतं. सकाळी सकाळी आम्ही गेलेलो, त्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे, आता एक दिवस तुम्हाला स्पेशली मी पाषाणच्या मार्केटला मी ज्यांच्याकडून भाजीपाला आणते किंवा तिथे कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या मिळतात किंवा किती मोठं मार्केट आहे ते मी तुमच्यासोबत आता पुन्हा एकदा शेअर करेलच. चला तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूयात. जमलंच तर फूड स्टॉलचा व्हिडिओसुद्धा टाकेल. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.